नमस्कार. पुलंचे एक प्रेरणादायी पत्र. पुलंच्या पहिल्या स्मृतिदिनाच्या दिवशी लोकसत्तेने एक लेख प्रकाशित केला होता, ज्यामध्ये पु.ल. आणि सुनीताबाई यांच्या या देण्याच्या आनंदाचं अतिशय निर्मळ विवरण स्वर्गीय पुलंनी एका पत्रातून केलेलं आहे. या पत्रात पु.ल. सगळ्या आयुष्याचं सार सांगून जातात. आपण जगायला का आलो इथपासून ते आयुष्याचा सर्वोत्कृष्ट बिंदू इथवर ते सार सांगतात. या पत्राचं निमित्तही तसं वेगळं आहे. पुलंचे नातेवाईक चंदू ठाकूर हे लष्करात हवाई दलात होते. त्यांच्या जवळच्या मित्राचं विमान अपघातात निधन झालेलं होतं. अशा प्रसंगी आयुष्याबद्दलचं निराशा वाटून त्यांनी पुलंना एक पत्र लिहिलं होतं. त्याचंच हे उत्तर पुलंनी दिलेलं. चला तर मग. 10 जुलै 1957. प्रिय चंदू, रात्रीचे 10:45 वाजले आहेत आणि मी रेडिओतून एक संगीतकेचा कार्यक्रम प्रोड्यूस करून आत्ताच घरी आलो. तुझे पत्र वाचले. सुनीता साताऱ्याला बाबाकडे गेली आहे. वास्तविक पत्र तिला आहे, पण तुझ्या पत्राला उत्तर लिहावेसे वाटले म्हणून उत्तर लिहायला लगेच बसलो. मला गेल्या कित्येक दिवसात शांतपणे स्वस्थ बसायला फुरसतच मिळाली नाही. हा ऑपेरचा घे गेले 8 दिवस मी राबतो आहे. आज 9:30 ते 10 हा कार्यक्रम झाला. स्वर हवेत विरून गेले. मला फक्त थकवा उरला आहे. मी विचार केला, फक्त थकवाच उरला आहे का? वास्तविक विचार केलाही नसता लात मारून वळकटी उघडली असती आणि एव्हाना घोरायलाही लागलो असतो. पण तुझ्या पत्राने थकलेल्या अवस्थेतही विचार करायला लावले आणि जसजसे विचार येईल तस तसा मी लिहिणार आहे किंवा पेन आणि कागदाच्या साह्याने विचार करणार आहे. तुझ्या सर्व पत्रांचा सारांश हाच आहे की हे सारे आहेत तरी काय? जुन्या लोकांनीच हा प्रश्न विचारून घेतला आहे. तू कोण आहेस, कोठून आला आहेस? पण सगळ्यात महत्वाचा प्रश्न मला वाटतो हा नाही, तू कशासाठी आला आहेस हा प्रश्न महत्वाचा. आणि कांटपासून विनोबापर्यंत सर्वजण त्या प्रश्नाचे उत्तर शोधत आहे. त्या थोरांच्या मानाने आपण अल्पमतीच, पण कशासाठी आला आहेस हा प्रश्न सुचण्याचे भाग्य ज्यांना ज्यांना लाभले ते तुझ्या पत्रामुळे तुलाही लाभले आहे असं मला वाटतं. ते धन्य आहे. हा महान प्रश्न आहे. मनाच्या महान अवस्थेत हा प्रश्न सुचतो.
तुझं विमान ज्याप्रमाणे जमिनीवर स्वतःचा पंखा नसतानाच फिरवत राहिला तर त्याला अर्थ नाही, त्याचप्रमाणे मन देखील जागच्या जागी नुसतं घुमत राहिलं तर त्याला किंमत नाही. जमिनीवरचे पाय सोडून एक उड्डाण घ्यावं लागतं आणि अलिप्तपणाने भूगोल पाहिल्यासारखं जीवनाचा विचार करावा लागतो. पण हा विचार करताना आपल्याला त्याचं उत्तर देण्याची ताकद आहे अशा अहंकाराने जर विचार सुरू झाला तर उत्तर कधीच सापडत नाही. त्याला संपूर्ण निर्मम व्हावं लागतं आणि घोडे पेंड खाते ते इथेच. तू तुझ्या पत्रात अखिल स्त्री जातीला अत्यंत हीन लेखून मोकळा झालास. बायका मूर्ख का, तर तिला त्यांच्यातलं अजिबात अर्थ आढळत नाही. पण अशाच तुला मूर्ख वाटलेल्या बाईचं छोटं पोर पाहिलं आहेस ना तू? त्याचं ते सर्वस्व आहे, कारण त्याच्या सुखादुःखाशी तिच्या इतका कोणी रममाण झालं नाही. आणि माणसाला काय हवं असतं ठाऊक आहे? स्वतःशी एक रूप होणारं दुसरं कोणीतरी. काय भयंकर अहंकार आहे नाही? तुझ्याशी स्वतःचं अस्तित्व विसरून आपलं सर्वस्व अर्पण करणारी व्यक्ती हवी आहे. पण तू असा विचार केला आहेस का? तू कोणाच्यात तुझा स्व अर्पण करायला तयार आहेस का? निर्मम होऊ शकतोस का? नाही, तू होऊ शकत नाहीस. मीही होऊ शकत नाही. फक्त स्त्रिया ज्यांची तुला अजून ओळख पटलेली नाही. तुझी आई पहा, ती आप्पासाठी जगते, तिला वैयक्तिक महत्वाकांक्षा नाही. सुनीता स्वतंत्रपणे खूप गोष्टी करू शकली असती, तिच्यात असामान्य बुद्धिमत्ता आहे, पण तिने आपली सर्वस्व माझ्यासाठी ठेवले आहे. माझ्याशिवाय तिला विचार नसतो. इतके आपण पुरुष समर्पणाच्या वरच्या अवस्थेला नाही जाऊन पोहोचणार. दुःख निर्माण होतात ती इथेच. तू सदैव मृत्यूच्या छायेत वावरत असतोस. मी देखील ऑफिसमध्ये रोज सोनपुरावरून जातो. अनेकांची अंतिम यात्रा मला दिसते. विचार येतो, सारा अट्टहास यासाठीच का करायचा? लिहायचं, नाटक लिहायची, विनोदी साहित्य लिहायचं, गायचं, गाणी करायची, कशासाठी? शेवटी तर ठरलेलाच आहे. पण हे सारे विचार कुठून उत्पन्न होतात? याची गंगोत्री कोणती? त्याची गंगोत्री आपल्या अहंकारात आहे.
मी आहे तर जग आहे, किंबहुना सारं मला आवडेल असं असंच तरच त्या अस्तित्वाला किंमत आहे. या विचारातून नक्की काही संभवत असेल तर दुःख, निराशा. तुला असल्या निराशेच्या घेराने घेरलं आहे. तुला वाटतं मी फ्लाइंग का करावं? चंदू कारकुनाने तरी मानेचा काटा मोडेपर्यंत का झिजावं? भंग्याने संडास साफ का करावे? स्त्रियांनी बाळंतपणाच्या यातना का भोगाव्या? इतकेच काय, गाणाऱ्यांनी तरी का गावं? चित्रकारांनी चित्र का काढावी? जगात कोणी कुणाला दुःख का द्यावी? प्रश्न इतकाच, जगात कुणी कुणाला आनंद तरी का द्यावा हा प्रश्न विचारता येण्यासारखा आहे. शहाण्याने या प्रश्नाच्या मागे लागू नये, कारण हे सारं काय आहे, कशासाठी आहे याचं उत्तर कोणालाही सापडलेलं नाही. हे आहे, हे असं आहे. यात आपल्याला होऊन अर्थ निर्माण करायचा आहे. नाहीतरी फुलं म्हणजे काय असतं? काही स्त्रीकेशर, काही पुंकेसर, एका मऊ मऊ तुकड्याच्या पुंजका एवढंच ना. पण आपण त्याचा अर्थ दिला आहे. कोणी ती प्रेयसीला दिली, कोणी देवाला दिलं, कोणी स्वतःच्या कोटाला लावलं आणि फुलाला अर्थ आणला. जीवनालाही असाच अर्थ आणावा लागतो आणि तो अर्थ काहीतरी घेण्यात नसून काहीतरी देण्यात असतो. जीवनाला आपण काहीतरी द्यावं लागते, अगदी निरपेक्ष बुद्धीने द्यावे लागते आणि मग जीवनाला अर्थ येतो. हवेत विरणाऱ्या अल्पजीवी स्वरांची संगीतिका आज नदीत दीपदान करतात तशी मी सोडली. कुणाला आवडेल, कुणाला ना आवडेल, कुणी माना डोलावतील, कुणी नाक मुरडतील, मला त्याचं दुःख वा आनंद होता कामा नये. दुःख जर झाले पाहिजे ते देताना झालेल्या चुकांची, अपूर्णत्वाचे जाणीवेची. आनंद झाला पाहिजे ते करताना झालेल्या तन्मयतेचा. बस एवढंच एवढंच करण्यासाठी आपण इथे आलो आहे. तुकोबा म्हणतात, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. मी म्हणतो रोजचाच दिस गोड व्हावा हा अट्टहास हवा, कारण रोजच्यातला कोणता दिवस शेवटचा आहे हे कोणी सांगू शकेल का? कुणाला कधी कळलं आहे का? आईला पोरापासून काही घेण्याचा आनंद कुठे असतो? पोराला जन्मल्यापासून ती देत येते. तू कधी वासरू पित असताना गायीचे समाधानी ध्यान पाहिलं आहे का?
जीवनाला मळा आपण शिंपावा. उगवलं तर उगवलं, मग कुठल्याही क्षेत्रात तू असे वैमानिक अस अगर हमाल अस, बोजा टाकायचाच आहे तो तो आनंदाने टाकावा. वैतागाच्या ठिणग्या लगेच पायाखाली विझवाव्या. वैताग कंटाळा मलाही येतो, क्षुद्रपणा दिसतो, स्वार्थ दिसतो, पण तसा आपल्यातही कुणाला आढळणार नाही ना याची चिंता असावी. म्हणजे मग जगण्याला धार येते, मनाला आम्ल झडतो. तू हे फिलॉसॉफर वाचण्यापेक्षा ललित लेखक वाच. गोर्की, डिकन्स, शेक्सपियर वाच. जीवनाला रंग देणारी माणसे ही तत्वज्ञानाची आणि माझं कधीच सूत जमलं नाही. शून्याला भागत बसणारी मंडळी करायची आहेत काय? त्यापेक्षा तुझ्या दारासमोर फुलबाग करायला लाग. जीवनाचा आनंद अत्तराच्या कुपीतलं झाकण उघडल्यासारखं दरवळायला लागेल आणि अशी मजा येईल. लग्न जरूर कर, पण गरिबाच्या रसिक सालस पोरीशी कर. तिला चित्रकला येत असावी, तिला हे ते नाहीतर संगीत यावं, पण केवळ दिखाऊपणा नसावा. अगदी खऱ्या तिला आपल्या कलाची जोपासना करता येईल अशा स्वास्थ्यात ठेव. ती तुला जीवनाचं नवं दर्शन घडवील. आणि चंदोबा, ही शक्ती फक्त स्त्रीत असते. परमेश्वराने ही अगाध शक्ती फक्त स्त्रीत दिलेली आहे. अंतर्मुख होणंही साहजिकच आहे. तू म्हणतोस की their deaths were not justified. माझा एक भाऊ औषधाच्या अभावी वयाच्या 11व्या वर्षी वारला. माझे वडील अत्यंत निर्व्यसनी होते, निष्पाप होते, प्रामाणिक होते. ते 50च्या आधी हृदयविकाराने वारले. परवा मुंबईत गोळीबारात माणसे मेली आणि हिरोशिमा, त्याबद्दल लिहायला हवं का? ज्या दिवशी जन्माला येणे जस्टिफायबल होईल त्या दिवशी आपण मरणारच. जस्टिफिकेशन शोधत बसू, पण आज हाती आलेल्या क्षणाचं सोनं करायचं आहे. जीवनाच्या या क्षणाची मजा हीच की ती दुसऱ्याला देणं, तर त्या जीवनाचं सोनं होतं. नाहीतर शुद्ध माती. आपलं जीवन मातीमोल वाटायला सुद्धा एकाच कारण की मला दुसऱ्याच्या जीवनात सुख कसा देता येईल याचा विचार अस्वस्थ करत नाही. आणि तो ज्यांना अस्वस्थ करतो ते भाग्यवान जीवनाला अर्थ आणतात. तुझं पत्र मी सुनीताला पाठवीन, तिचं उत्तर तुला येईलच. 12 वाजत आले, आता थांबतो. कळावे भाई. धन्यवाद.